मित्रांनो नमस्कार. बीटल, कोटा आणि गावरान 3शेळ्या 22बोकड विक्रीसाठी आहेत. सर्व आपण पाहणार आहोत. साबिया गोट फार्म, रेंदाळा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. या पहा. सुरुवातीला 3 मधल्या या 2 शेळ्या पहा, बाकी सर्व पुढे पाहूया. या 2 शेळ्या आहेत 2 दात फ्रेश, उंची 35 प्लस, 2 महिने गाभण. पहिल्या वेताला गाभण आहेत, 2 महिने, उंची 35 प्लस, 2 दात फ्रेश, टॉप क्वालिटी बीटल. या 2 शेळ्या आणि यानंतर ही एक शेळी पहा समोर, ही 6 दातावर आहे फ्रेश, उंची 36 प्लस, 2.5 महिने गाभण. ही एक शेळी, सुरुवातीच्या 2 शेळ्या, या 3 बीटल शेळ्या आणि 22 बोकड आहेत. 22 बोकडामध्ये हे डावीकडचे बीटल 2 बोकड आहेत, 4 ते 5 महिन्याचे बोकड आहेत. गावरान, कोटा आणि बीटल हे एकूण 22 बोकड टॉप क्वालिटीमध्ये बोकड आहेत. साबिया गोट फार्म, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे 8308643134. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. 3 शेळ्या आणि हे 22 बोकड, बीटल, कोटा आणि गावरान 22 बोकड आणि टॉप क्वालिटी बीटल 3 शेळ्या. धन्यवाद.